मुख्यमंत्र्यांच्याशी बैठक बोलावी आणि याचा काहीतरी वाद शक्यतो हा जो सगळं वाढायचं आहे ते वाचवणं शक्य आहे का पुरंदरचा विमानतळाचा मुद्दा घासतोय आणि आपण काल पण सांगतो केंद्र सरकारने एक विरंतर कायद्याच्या संबंधीचा विचार केला आणि त्याच्यामध्ये नुलंदाची निवड त्यांनी केली दिसते प्रश्न असा आहे की जी रावं सुलंदाची त्यांनी सेरी केली त्याच्यामध्ये माझ्याकडे महाराष्ट्राची सत्ता असताना एक वीस एकशनची उंची स्टेम त्या ठिकाणी राबवली उसान म्हणत आणि त्याच्यामुळं तिचा भाग वाढत झाला त्या भागामध्ये शिसेचा फलवा ऊस याचं क्षेत्र वाढलेलं आहे आणि त्यामुळे साधिक स्थानिक लोकांचं म्हणण्याचं हे आम्ही कष्टाने ही शेती सुधारली आणि त्यामुळं आम्हाला येत सुट्टा करा हे सविस्तर सांगण्यात त्यांनी काल आम्हाला लोकांची सवलत केली मी असा विचार करतो याचा निर्णय शेवटी केंद्र सरकार दिली आता एमआयसीसीला जागेच्या संबंधीची भूमिका घ्यायला सूचना दिलेली दिसतात आणि म्हणून याचा निर्णय घ्यायचा असेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि स्थानिक लोक हे तिघांना तिघांशी बोलावं लागेल माझा प्रयत्न हा राहणार आहे की तिथे खासदार सुफियाताई आणि बाकीच्या भागातले प्रमुख कार्यकर्ते यांच्या सगळेच मुख्यमंत्र्यांच्या बैठक बोलावी आणि याचं काहीतरी मार्ग मार्गातली शक्यतो हा जो सबंध लागायचा येत आहे युवा सर्वे सकेका यु फेक अदर इज द वे एंड केन मिनचर्स वासल फिश फिश물 सांगते साहेब जागतिक परिषदेच्या बैठकीसाठी एक विविध पक्षांच्या खासदारांची निवड करण्यात आली परंतु शिवसेनेचा एकही सदस्य त्यामध्ये घेतला नाही या संदर्भात संजय राऊत यांनी हरकत घेतली साहेब की इथे काही असं पाठवण असतं ज्या वेळेला से शिक्षा मंडल होते त्यावेळेला जिल्हामध्ये भारताचं नेतृत्व अत्यंत है ऐसे नेतृत्वाखाली आणि त्या एक मीही सर्वास होतो आंतरराष्ट्रीय प्रश्न ज्यावेळी येतात त्यावेळेला पक्षीय उमेदवार घ्यायची नसते हे जसं नरसिंगच्या काळामध्ये झालं किंवा नंतरच्या काळात झालं तसंच आज या ठिकाणी होतो आज झालं का आज त्यांनी काही आज का नऊ शिस्ट केली आणि त्यांना काही देश वाटून दिले आणि तिसरा जे फरा पाल ते पाकिस्तानचे जे काही उद्योग आहेत त्यासंबंधी भारताची भूमिका बाहेर सांगावी त्यासाठी ती शिष्टमंडळ आहे त्याच्यामध्ये ह्यांचं काय मत आहे ते मी सांगू शकत नाही हे त्यांचं मत संजय राऊत मांडू सारखा त्यांचा अधिकार आहे पण त्यांच्याही पक्षाचे एक सदस्य मला हे शिष्टमंडळात दिसते ਕੰਸੀਰਨ ਨੂੰ ਇਸ ਸੈਕਟਰ ਤੋਂ ਇਸ ਕਰਕੇ ਸਹੀ ਵਿਅਕਤੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਇਸੇ ਅੰਸ਼ੀ ਹੁੰਦਾ ਹੈ